छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
संविधान दिनानिमित्त ग्रामपंचायत कळमना येथे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संविधान सन्मान रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. ग्रामपंचायत कळमना येथे निघालेल्या रॅलीचा समारोप जोगापूर अंगणवाडी येथे झालाय. या रॅलीस ग्रामपंचायत अधिकारी शैलेश रामटेके साहेब, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळमना मुख्याध्यापक श्री शिक्षक वृंद तसेच अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळमनाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. घोषणाबाजी, जनजागृती फलक आणि संविधानविषयी जागृतीपर संदेशांनी ग्रामपंचायत अधिकारी शाळे शैलेश रामटेके साहेब कळमनास यांनी संदेशांनी रॅलीचा मार्ग भारावून गेलाय.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचवीसला आपल्या ग्रामपंचायतमध्ये, ग्रामपंचायत कळमनामध्ये संविधान दिवस साजरा करण्यात आला आणि त्यानिमित्तानं श्री नागेशजी कोटनाके यांनी मला बोलण्याची संधी दिली. मी त्याचे आभार मानतो. त्यांनी मला संवि संविधान दिवसाबाबत बोलण्याची बोलण्यासाठी सूचित केले. मी थोडं असं सांगू इच्छितो की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला देश ब्रिटिशांच्या गुलामीत होता आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळालं. या देशातील पूर्ण राजेशाही, आदिलशाही, निजामशाही, पूर्ण राजेशाही संपुष्टात येऊन इथे एक प्रजासत्ताक राज्य निर्माण झालं आणि हे प्रजासत्ताक राज्य निर्माण झाल्यानंतर या देशाचा राज्यकारभार चालवण्यासाठी भारतीय राज्यघटना लिहिण्या लिहिण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. तर भारताच्या राज्यघटनेमध्ये सांगायचं झालं तर भारताची राज्यघटना ही सर्वांग सुंदर असून ही बहुजन हिताय आणि बहुजन सुखाय आहे. सर्व सर्व भारतीयांना सर्वांग सुंदर अशी ही राज्यघटना आहे. त्यामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधू आणि बंधुता आणि न्याय आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये समता आहे, स्वातंत्र्य आहे, बंधुता आहे आणि सर्वांना न्याय देण्याची न्याय देण्याची हमीसुद्धा आहे. एवढेच नाही तर त्यामध्ये व्यक्तीची प्रतिष्ठासुद्धा आहे. प्रत्येकाला सन्मानानं जगण्याचा अधिकार भारतीय संविधानाने प्राप्त करून दिलेला आहे. या प्र प्रसंगी मी एवढंच सांगू इच्छितो आणि शेवटी मी माझ्या कवितेच्या दोन ओळी तुम्हाला सांगू इच्छितो. हिमालय से ऊंची होगी, हिमालय से ऊंची होगी बाबा तेरी शान, मिटाने से भी ना मिटेगा बाबा तेरा नाम. सदियों से जो गिर पड़े वो गैरों को भी उठाया है, बड़ी मुश्किल से बड़ी मुद्दत से आशियाना बनाया है. सूरज भी शर्माता होगा देखकर आपका काम, हिमालय से ऊंची होगी बाबा तेरी शान, मिटाने से भी ना मिटेगा बाबा तेरा नाम. मी शेवटी आपल्या पत्रकार साहेबांना मी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद साहेब. कॅमेरामॅन श्रीनिवास सोबत नागेश कोटनाके, न्यूज जी नाईन महाराष्ट्र, चंद्रपूर.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नागेश कोंटाके, चंद्रपूर.